चालू केलं का साहेब?
हम्म. कुठे गेलता आप्पा? काय गाठ नाही भेट नाही
काय नितीन भैया, अरे शेतकऱ्यासाठी एवढी धावपळ आहे.
ना. तुझं व्हिडिओ तर लय भारी असतो शेतकऱ्यावरती.
अरे शेतकरी हाय तर सगळं हाय, माझ्या पूर्ण व्हिडिओ मध्ये असतंय का.
नाही नाही, ते बरोबर आहे तुझं.
शेतकरी कधी विम्यापासून अतिवृष्टीपासून वंचित राहू नये.
हा, बरोबर बरोबर.
तू इतके दिवस कुठं होतं, मला काय दिसलाच नाहीस, कुठं असतो?
अरे मी गाडीवर असतो जास्त, ट्रकवर होतो मी तिकडे आंध्राला होतो. पाऊस तिकडे कसा चालू केरळमध्ये, इकडे पाऊस आहे का नाही?
अरे काय सांगायचं, पाऊस काय अख्ख्या शेतानी पाणी आहे.
बर, मग आता कांद्याचं बी बी काय म्हणते काय नाही?
हम्म. काय तीन किलो रोप टाकलं होतं, पा गेलं बघ पा पावसानं.
अरे
अति पाऊस झाल्यामुळं का नाही हा मारलेली ना हो, निसर्ग कसं व्हायला माहित आहे का?
ह्याच्या ह्याच्यामुळे शेतकरी मराली ती. अं?
निसर्ग कुणाच्या हातात आहे का?
नाही नाही
हा, आजचा दिवस उद्या आहे का? आता तो प्रत्येक राज्यागणीच फिरतोय, केरळ म्हणा, इकडं मध्य प्रदेश म्हणा, युपी म्हणा, बिहार म्हणा, सगळीकडे तू ट्रक ड्रायव्हर म्हणल्यानंतर.
नाही नाही, फिरता फिरता. परवा दिवशी युपीला गेलतो तर काय सांगू, गाडी शिराला पाणी राहिलो होतं फक्त.
हम्म. मग एवढा पाऊस तिकडं काय खरं.
एवढा पाऊस, नदी वाढ नालं दिसेना, माणूस माणसाला दिसेना, चटईवर मासे पोर प्लास्टिकच्या.
हम्म. तू आज इकडे दरपळा आला कशाबद्दल काय मला सांगू शकशील?
सण सुद्धा आहे.
गौरी गौरी पूजन लक हा हा गणपती मुळा आला.
हा, गौरी पूजन. हा, गणपतीमुळे.
बर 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 ले दिसानं काटपाला बरं माझ्या.
नाही, तुझे मी व्हिडिओ बघतो बरं का, रील बघतो तुझं, सगळे व्हिडिओ शेतकऱ्यावर असतात. मला लय अभिमान वाटतो बरं का.
हा, हीच पाहिजे, दुसरं काय रे. आपला युट्यूब चॅनेल आहे नितीन भैया, Avinash Pawar ब्याण्णव सत्तावन्न ह्या युट्यूब चॅनेल वर आपलं पूर्ण शेतकऱ्याबद्दल सगळे व्हिडिओ दिसतील.
कुठला? बर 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 बर. हम्म हम्म हम्म. बर,
यासाठी प्रत्येकाने शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला.
कमेंट करा आणि आमच्या आप्पाला सपोर्ट द्या मित्रांनो.
हा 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 धन्यवाद धन्यवाद.
शेतकऱ्याचा कन्या पोरगा एक.